करतो. तर आता मी माझे व्हिडिओ परत अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. माझे सर्वात लवकरात लवकर 210 सबस्क्रायबर झालेले आहेत. तुम्ही लोकांनी माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला, जास्तीत जास्त ऐकलात, त्याबद्दल धन्यवाद. तर Sachin sawant l.i.c तर्फे तुम्हा सर्वांना आता रिझल्टसाठी शुभेच्छा. रिझल्ट चांगले जातील. त्यानंतर परत अभ्यासाला लागा, जोमाने तयारी करा. आता 12वीची परीक्षा सगळ्यात कठीण होती, ती पण झालेली आहे. आता 10वीच्या पण परीक्षा सुरू आहेत. त्यानंतर परीक्षा संपतील पण थोड्या दिवसांनी कॉलेज चालू होईल, नवीन महाविद्यालयात प्रवेश घेतील मुलं. त्या सर्वांना मी एकच सांगेन की अभ्यास करा, हार्डवर्क करा, तब्येत सांभाळा आणि जास्तीत जास्त आनंदात राहा. Thank you.